नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, साडी घातल्यानंतर आपण नेहमी सुंदर दिसतो, पण साडीसोबत सोन्याचे दागिने घातले तर अतिशय सुंदर दिसतात. सोन्याच्या दागिन्यामध्ये तुम्ही पारंपरिक दागिने घातले तर तुमचा लुक हा खूप सुंदर दिसतो. यासाठी तुम्ही असे पोहार नक्कीच निवडू शकता. तर काठपदर, सिल्क, पैठणी साड्यांवर तुम्ही हा पोहार गळ्यामध्ये घातला तर गळा हा एकदम शोभून दिसतो. मैत्रिणींनो, तुम्ही पोहार एक पदरी, दोन पदरी, तीन पदरी किंवा चार पदरीमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. तुम्हाला पोहार सोन्यामध्ये बनवून घेणे शक्य नसेल तर तुम्ही इमिटेशन ज्वेलरीमध्ये बनवून घेऊ शकता. मैत्रिणींनो, पोहार गळ्यामध्ये घातल्यानंतर खूप सुंदर दिसतो. सिल्क, पैठणी, काठपदर कोणत्याही साडीवर हा हार गळ्यामध्ये अगदी शोभून दिसतो. तर तुम्ही कार्यक्रमासाठी, लग्नासाठी जाणार असाल तर सिंगल पोहार गळ्यामध्ये नक्कीच घाला, त्यामुळे तुमचे सौंदर्य हे अधिकच खुलून दिसेल. पोहारची ही नवीन डिझाईन, एक छोटंसं पेंडंट आणि साखळ्या, त्यामुळे दिसायला रिच आणि स्टँडर्ड दिसतात. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.